नमस्कार, मी आज तुमच्यासमोर मी वाचलेल्या पुस्तकाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. पुस्तकाची पृष्ठसंख्या 184. एक होता कार्व्हर हे जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांचे चरित्र आहे. कार्व्हर हे एक शास्त्रज्ञ होते. त्यांच्या जीवनातील खडतर प्रवास लेखिकेने या पुस्तकातून सांगितला आहे. माणसाच्या दिसण्यापेक्षा व सुंदरतेपेक्षा त्याच्या गुणांना पाहिले जाते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर होय. लेखिका वीणा गवाणकर मॅडम म्हटल्या होत्या की आपल्याला धाडस आवडतं. मला मुलांना हेच सांगायचं आहे की धाडस किती प्रकारचं असते. आपण जो निर्णय घेतला आहे त्यावर ठाम राहणं आणि अपयश पचवायला शिकणं हे सुद्धा एक धाडस आहे. अधिकाधिक उपभोगांच्या हव्यासामुळे आपण एका वळणावर सारी मानवजात येऊन ठेपली आहे. भावी पिढ्यांच्या सुखी समृद्धीचा पाया घालायचा असेल तर प्रत्येक नागरिकाने वाचायला हवे असे पुस्तक म्हणजे एक होता कार्व्हर. धन्यवाद.